बघा, ह्या वाक्यपट्ट्या आहेत. ह्या वाक्यपट्ट्या तुम्हाला वाचायचा आहे आणि त्याचा काळ कोणता आहे ते ओळखायचा आहे. आणि एवढंच नाही तर त्याचा तो ते वाक्य ज्या काळात आहे त्याला दुसऱ्या काळामध्ये रूपांतर करायचं आहे. तयार आहात तुम्ही?
हो.
ओके. हां, आशिष वाघबरे.
काल आम्ही गाडी घेतली.
कोणता काळ आहे?
भूतकाळ.
Very good. आता याचा वर्तमान काळ बनवा.
आज आम्ही गाडी घेत आहोत.
हां, शाबास. वर्तमान काळात काय येईल? आज येईल, बरोबर आहे? जोरात सांगा थोडं. हां, तुषार.
नमिता गाणे गात आहे. वर्तमान काळ.
व्हेरी गुड. याचं भविष्य काळ कर बरं.
अ- अमित अमित गाणे गात असणार.
हां, अमित गाणे गात शाबास.
असणार.
हां, रचना.
समीक्षा समीक्षा आंबा खाई.
हां, कोणता काळ आहे?
भूत भविष्यकाळ.
भविष्यकाळ. अं, याचा भूतकाळ कर बरं.
समीक्षा गा- आंबा खाल्ला.
समीक्षाने आंबा खाल्ला.
खाल्ला.
शाबास. हं. दीपक.
अमित गाणे गाईल. भविष्यकाळ.
हा, याचा भूतकाळ कर.
अमित अमित गाणे गात होता.
अमित गाणे गात होता.
होता.
शाबास. हा, नंदिनी.
नमिता टीव्ही पाहत होती. भूतकाळ.
हा, याचा वर्तमान काळ.
नमिता टीव्ही पाहत आहे.
Very good. Namita TV पाहत
आहे.
अं, श्रेया.
माणिक खूप शांत व्यक्ती आहे. वर्तमान काळ.
हा, याचा भूतकाळ कर.
माणिक खूप शांत व्यक्ती होता.
शाबास. श्रुती.
सुनीता मंगळवारी लग्नाला जाईल.
कोणता काळ आहे?
भविष्यकाळ.
हा, याचा भूतकाळ कर.
सुनीता मंगळवारी लग्नाला गेली.
हा.
गेली होती.
हा, गेली होती. Very good. Shravani.
Uma मोठ्याने हसत होती.
कोणता काळ आहे?
भूतकाळ.
हा, भूतकाळ. याचा वर्तमान काळ कर.
उमा मोठ्याने हस हसत आहे.
हा, उमा मोठ्याने हसत शाबास.
आहे.
अं, रोशन.
मी मी बासरी वाजवत आहे.
कोणता काळ आहे?
वर्तमान काळ.
शाबास. हा, याचा भविष्य काळ कर.
मी बासरी वाजवत अ, राहील.
हा, मी काय?
मी बासरी वाजवत असणार.
मी बासरी वाजवत शाबास.
असणार.
Very good. हा, तू वाच बरं.
नमिता टीव्ही पाहिल.
हा, कोणता काळ आहे?
भविष्यकाळ.
भविष्यकाळ. याचा वर्तमान काळ कर.
वर्तमान काळ.
हं.
नमिता टीव्ही पाहत आहे.
हा, नमिता टीव्ही पाहत आहे.
आहे.
हा. नंदिनी.
काल आम्ही गाडी घेतली.
हा, कोणता काळ आहे?
भूतकाळ.
हा, याचा वर्तमान काळ कर.
आज आम्ही गाडी घेणार.
हा, घेणार का?
घेत आहे. घेत आहे.
घेत आहे. Very good. तुषार बरं.
अमित गाणे गाईल.
कोणता काळ आहे?
भविष्यकाळ.
भविष्यकाळ. याचा वर्तमान काळ कर.
अमित गाणे गात आहे.
हा, व्हेरी गुड. साहिल.
हा, बर.
मा माणिक खूप शांत व्यक्ती आहे.
कोणता काळ आहे?
भूतकाळ.
काळ कोणता आहे हा? बघ.
वर्तमान.
वर्तमान काळ आहे. आहे नाही आहे कोणत्या काळात राहील?
वर्तमान काळ.
वर्तमान काळात. याचा भूतकाळ कर बरं मग. हं.
माणिक खूप शांत व्यक्ती असणार.
भूतकाळ. भूतकाळ म्हणजे क्रिया होऊन गेली. काय म्हणणार मग?
होता.
हा, मग म्हणणं पूर्ण.
मा माणिक खूप शांत व्यक्ती होता.
माणिक खूप शांत व्यक्ती होता.
शांत व्यक्ती होता.
हा, वाच बरं श्रेया.
मी बासरी वाजवत आहे. वर्तमान काळ.
हा, याचा भविष्यकाळ कर.
मी बासरी वाजवत असणार.
असणार. Very good. Shruti,
Namita T V पाहत नाही. नमिता टीव्ही पाहिल.
कोणता काळ आहे?
भविष्यकाळ.
हा, याचा भूतकाळ कर बरं.
नमिता टीव्ही पाह नाही नमिता टीव्ही पाहत होती.
हा हा, कोणता काळ झाला?
भूतकाळ.
Very good.